कोपरगाव शहराच्या नागरिकांची तहान भागवण्यासाठी amdarashutoshkale यांनी दिलेला शब्द पूर्ण केला आहे. पाच नंबर साठवण तलाव व वितरण व्यवस्थेसाठी एकशे एकतीस पॉईंट चोवीस कोटी निधी दिला असून हा निधी मिळवण्यासाठी लोकवर्गणीची पंधरा टक्के रक्कम देखील शासनाकडून मिळवली आहे. त्यामुळे कोपरगावकरांचे जवळपास वीस कोटी रुपये वाचले असून याचा आनंद कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी शहरातून फटाके, ढोल ताशा वाजवीत महापुरुषांना अभिवादन करून नागरिकांना पेढे भरवत amdarashutoshkale यांना यांचे आभार व्यक्त केले आहेत.
आम्ही सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यासाठी आलो आहोत. जल्लोषाचं कारण असं आहे की कोपरगाव शहरासाठी जी पाणी योजना चालू आहे एकशे एकतीस कोटीची, त्या एकशे एकतीस कोटीमध्ये नगरपालिकेचा जो हिस्सा होता पंधरा वीस कोटी रुपयाचा, तो तो वीस कोटी रुपयाचा बोजा जो नगरपालिकेवर पडणार होता, तर माननीय आशुतोष दादा आमदार असताना त्यांनी त्यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जो कोपरगावच्या जनतेचा पैसा जो तळ्यासाठी वापरण्यात येणार होता तो शासन दरबारी जाऊन तो माफ करून आणलेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हा जल्लोष साजरा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. मी आशुतोष दादांचे आभार व्यक्त करतो की भूतो न भविष्य असा निधी या कोपरगावसाठी, हजारो करोडचा निधी या कोपरगाव आणि कोपरगाव तालुक्यासाठी इथं आशुतोष दादांच्या माध्यमातून त्यांनी आणला आणि तो जनतेसाठी सुद्धा उपयोगात लवकरात लवकर येईल या दृष्टिकोनातून दादांचे कायम प्रयत्न चालू असतात. आणि त्याचाच भाग म्हणून दादांनी शासन दरबारी जाऊन आपलं वजन वापरून शासनाकडून जो वीस कोटीचा निधी जो मंजूर करून आणला, जो नगरपालिकेला भरायचा होता, म्हणजे कर रूपी जो कोपरगाव शहराच्या नागरिकांच्या खिशातून तो जाणार होता, तो त्यांनी त्यांचे प्रयत्न करून तो वाचवला. आणि म्हणून मी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच कोपरगाव शहरातील नागरिक, व्यापारी यांच्या वतीने मी आशुतोष दादांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कोपरगाव तालुक्यात माननीय आमदार आशुतोषदादा काळे यांनी जो निवडून आल्याबरोबर जो एक विडा उचलला होता का या कोपरगावचा पाणी प्रश्न मी सोडवल, त्या अनुषंगाने त्यांनी दोन महिन्यातच पाचव्या नंबर तळ्याचं काम या ठिकाणी चालू केलं आणि जी भूतो न भविष्य अशी या कोपरगाव शहरासाठी एकशे बत्तीस कोटीची जी स्कीम या ठिकाणी चालू आहे, त्या स्कीमसाठी नगरपालिकेतनं जो नगरपालिकेचा हिस्सा होता सुमारे वीस कोटी रुपयाचा, तो आज माननीय आमदार साहेबांनी आपलं वजन वापरून त्यांनी तो निधी आज आपल्या शासनाकडनं माफ करून घेतला. म्हणजेच आज आपल्या कोपरगाव नगरपालिकेवर जो वीस कोटीचा बोजा पडणार होता तो आज माफ झालेला आहे. आणि त्यामुळे जी कोपरगावचे विरोधक जे असे म्हणत होते का शासन नगरपालिकेवर बोजा पडणार आहे, एवढे पैसे कोण भरेल, तर माननीय आमदार साहेब हे कमी बोलतात पण कामातून त्यांचं उत्तर हे विरोधकांना कायम देत असतात. त्या अनुषंगाने आज पुन्हा एकदा माननीय आमदार साहेबांनी एक विकासाचा षटकार या ठिकाणी मारला आणि मंत्रालयात जाऊन वीस कोटीचा निधी हा त्यांनी मंजूर करून आणला. आणि त्यामुळे माननीय आमदार साहेबांचे या कोपरगावच्या समस्त नागरिकांच्या वतीने मी खूप खूप आभार मानतोय. असाच विकासाचा हा जो दौर आहे हा असाच पुन्हा पुन्हा चालू राहो आणि आपलं कोपरगाव असंच बदलत राहो. या कोपरगावचं नाव त्यांनी जे बदललं ते खरंच आज नगर जिल्ह्यामध्ये आपलं कोपरगाव सगळ्यात जास्त निधी आणणारा गाव या ठिकाणी झालेला आहे. म्हणून मी पुन्हा एकदा माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांचे खूप खूप आभार मानतो आणि नागरिकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद करतो.
या कोपरगाव शहरातील सर्वसामान्य जनतेच्या वतीने माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेबांचं मी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. दादांनी निवडणुकीमध्ये एक शब्द दिला होता की या कोपरगाव तालुक्यात शहरातील महिला भगिनीच्या डोक्यावर हंडा मी उतरवणार आहे. त्या अनुषंगाने कोपरगाव शहरातील पाचव्या तळ्यासाठी त्यांनी एकशे एकतीस कोटी रुपये मंजूर केले. परंतु शासनाची ती एक अट होती की हे पैसे मंजूर करत असताना साधारणतः वीस कोटी रुपये हे कोपरगाव नगरपालिकेने एक लोकवर्गणी म्हणून तिथे राज्य शासनाकडे भरायचे होते आणि तो एक बोजा तो आपल्या या नगरपालिकेवर पडणार होता. परंतु आमदार साहेबांनी शासन दरबारी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा फडणवीस साहेब असतील, या सर्वांशी पाठपुरावा करून ते वीस कोटी रुपये हे माफ करून आणलेले आहे. म्हणजे एक प्रकारे ते वीस कोटी रुपये नगरपालिकेचे जे जाणार होते ते या शहरामध्ये राहणार आहे आणि शहरामध्ये इतर विकास कामं करण्यासाठी त्या पैशाचा उपयोग होणार आहे. तर निश्चितपणाने ही गोष्ट आपल्यासाठी आनंदाची आहे, संपूर्ण कोपरगावकरांसाठी निश्चितपणाने भुशावा आहे. आणि हा विरोधक किती आमच्यावर टीका करत असतो दादांवर, परंतु विकास हा थांबत नाही आणि सूर्यावर थुंकण्याचा प्रकार विरोधक करतायत, परंतु आम्ही त्यांना विकासाच्या माध्यमातून सत्कार देत आहोत. ही सर्वसामान्य जनतेला समजत आहे आणि येणाऱ्या पुढील निवडणुकीमध्ये सुद्धा आमदार साहेबांना पुन्हा कोपरगावची जनता विजयी करण्याची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.